कोरोनाचा काळ हा आपल्या सर्वांसाठी एक त्रासदायक आणि भयंकर काळ होता. अनेकांची घरं या कोरोनाच्या काळामध्ये उद्ध्वस्त झालीत. अख्खीच्या अख्खी कुटुंब रस्त्यावर आलीत. घरातला करता धरता व्यक्ती गेल्यामुळे अनेक कुटुंब अनाथ झालीत. हा काळ असा होता की ज्यावेळी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी बेड सुद्धा उपलब्ध नव्हते. सगळी हॉस्पिटल पिंजून काढली तरी सुद्धा एकही बेड मिळत नव्हता. आणि समजा बेड मिळाला तर ऑक्सिजन सिलेंडरचं काय? कोरोनाच्या तापावर तातडीचं औषध असलेलं रेमडेसिवीर सुद्धा उपलब्ध नव्हतं. हा सगळा तांडव नुसता इथेच थांबला नाही, आपली जवळची व्यक्ती गेल्यानंतर सुद्धा त्याचे अंत्यसंस्कार आपल्याला करता येत नव्हते. लॉकडाऊन असल्यामुळे घराच्या बाहेर पडणं सुद्धा कठीण झालं होतं. हातावरचं पोट असलेल्या बिचाऱ्या लोकांचे मात्र प्रचंड हाल झालेत. पण अशा बिकट परिस्थितीमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी आपल्याला माणुसकीही बघायला मिळाली. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता अनेक जणांनी जात पात धर्म विसरून एकत्र येऊन ती लोकांना मदत करत होती. पण खरं तर ज्याचीही जबाबदारी होती ते जबाबदारी झटकताना दिसले. एवढं सगळं सुरू असताना सुद्धा एक व्यवस्था मात्र काळी झालावून टाकणारी होती, तो म्हणजे भ्रष्टाचार. जणू काही माणुसकीचा अंतच झालाय असं वाटत होतं. पुण्यातील नागरिकांची जबाबदारी प्रशासनाची असताना सुद्धा पुणे महानगरपालिका या सगळ्यांची जबाबदारी झटकत होती. बरोबर आहे, कारण त्यावेळी धंदेवाईक राजकारणी भ्रष्टाचार करण्यात तल्लीन होते. या कोविड काळामध्ये महानगरपालिकेत हजारो कोटींचे भ्रष्टाचार झाले. त्यावेळी या धंदेवाल्या सत्ताधारकांना लोकांचा जीव आणि सुरक्षा महत्वाची नव्हतीच, त्यांना फक्त भ्रष्टाचार करून पैसे लाटायचे होते. कारण पैसे लाटण्याचा कार्यक्रम हा महत्वाचा होता ना. आज असेच काही भ्रष्टाचाराचे मुद्दे तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. घोटाळा क्रमांक एक म्हणजे व्हेंटिलेटर घोटाळा. आता कोरोनाच्या काळामध्ये अनेकांचे प्राण वाचवण्यासाठी व्हेंटिलेटरची मोठी आवश्यकता निर्माण झाली होती. पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत येणारं ससून हॉस्पिटल आणि कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये सुद्धा व्हेंटिलेटरची व्यवस्था नव्हती. त्यामुळे अनेकांना सरकारी हॉस्पिटल सोडून खासगी हॉस्पिटलमध्ये जाण्याशिवाय पर्यायच उरला नव्हता. त्याचवेळी पंतप्रधान यांच्या पीएम केअर माध्यमातून महानगरपालिकेला जेमतेम पंचवीस व्हेंटिलेटर उपलब्ध झाली होती. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे सगळे व्हेंटिलेटर बोगस आणि नादुरुस्त होते, कारण सगळे व्हेंटिलेटर बोगस कंपनीकडून तयार करून घेतले होते. पण त्याचा फटका सर्वसामान्य नागरिकाला बसला, त्यामुळे सामान्य नागरिकांचे जीव गेले. सत्ताधाऱ्यांनी विचार केला असताना तर चांगले व्हेंटिलेटर सुद्धा उपलब्ध झाले असते आणि त्यामुळे अनेकांचे प्राणही वाचले असते. आता याला जबाबदार कोण? आजही कमला नेहरू आणि ससून हॉस्पिटलमध्ये सरकारी मालकीचे व्हेंटिलेटर उपलब्धच नाहीयेत. आणि राहिला विषय बोगस व्हेंटिलेटरचा, ते तर अजूनही इथेच धूळ खात पडलेत. अँटीजन टेस्ट किट घोटाळा. आता कोरोना ज्या पद्धतीनं वाढत होता त्याचा शोध घेण्यासाठी त्या काळी एकमेव मार्ग होता, तो म्हणजे अँटीजन टेस्ट.
मात्र पुणे महानगरपालिकेकडून सत्ताधारी लोकांनी ह्या अँटीजन टेस्टमध्ये सुद्धा घोटाळा केलाय बरं का. तुम्हाला आठवत असेल तर त्यावेळी सरकारी हॉस्पिटलमध्ये अँटीजन टेस्ट उपलब्ध नव्हत्या. अनेकांना हॉस्पिटलमधून घरी पाठवलं जात होतं, परंतु खासगी हॉस्पिटलमध्ये त्याच किट जास्ती किमतीत उपलब्ध होत्या. लॉकडाऊन सारख्या परिस्थितीमध्ये सरकारी दवाखान्यांमध्ये टेस्ट किट उपलब्ध करून देण्याची जबाबदारी पूर्णतः प्रशासनाची होती. त्यामुळे देखील अनेकांना सरकारी हॉस्पिटल सोडून खासगी हॉस्पिटलकडे वळावं लागलं. आता लॉकडाऊनमध्ये आर्थिक अडचणीत आलेला पुणेकर आपल्या स्वतःच्या जीवाचा आणि त्याच्या परिवाराच्या जीवाचा खेळ होऊ नये म्हणून त्याला खासगी हॉस्पिटलच्या पायऱ्या चढाव्या लागल्या आणि जास्त रकमेत टेस्ट करून घ्यावी लागली. पण ह्याचा मात्र अनेक खासगी हॉस्पिटलांनी पुरेपूर गैरफायदा घेतला. सामान्य नागरिकांकडून आतोनात पैसे लुटलेत. एवढंच नव्हे तर पुणे महानगरपालिकेमधील अधिकारी डॉक्टरांनी सत्ताधाऱ्यांच्या नाकासमोर जवळजवळ चौतीस लाख रुपयांचे टेस्ट हे खासगी हॉस्पिटल मार्फत विकून मोठा घोटाळा केला. रेमडेसिवीर औषध घोटाळा. कोरोना काळामध्ये चिंताजनक अवस्थेत अनेकांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागत होतं. त्यावेळी डॉक्टर रुग्णांना रेमडेसिवीर औषध देत होते. मात्र इथेही पुणे महानगरपालिकेला जीवनावश्यक असलेलं हे औषध मुबलक प्रमाणात उपलब्ध करता आलेलं नाही आणि त्याचमुळे अनेक नागरिकांना आपले प्राण हकनाक गमवावे लागले. पण मात्र आता ह्यातला काळा बाजार पण बघा. हेच रेमडेसिवीर इंजेक्शन खासगी हॉस्पिटलमध्ये तब्बल वीस ते तीस हजार रुपयाला मिळत होतं. ही औषधं हॉस्पिटलमध्ये मुबलक पद्धतीने उपलब्ध करून देण्याची जबाबदारी सत्ताधारी आणि स्थानिक प्रशासनाची होती. पण ही जबाबदारी सुद्धा प्रशासनानं झटकली. सरकारी हॉस्पिटलचं खासगीकरण. जसं की आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की कोविडच्या काळात आरोग्य क्षेत्रामधील सगळ्या कर्मचाऱ्यांवर मोठा ताण होता. त्यांच्यावर मोठी जबाबदारी होतीच. मात्र हा सगळा ताण सहन करून सुद्धा सरकारी हॉस्पिटलमधले कर्मचारी त्यांचं कर्तव्य उत्तमरित्या पार पाडत होते. त्यांनी अनेकांचे जीवही वाचवलेत. आणि बरोबर त्याच्या उलट खासगी वैद्यकीय क्षेत्रात भरमसाठ रक्कम मात्र सर्वसामान्य नागरिकांकडून वसूल केली जात होती. सरकारी हॉस्पिटलची यंत्रणा अधिकाधिक चांगली करण्यापेक्षा पुणे महानगरपालिकेनं कोविडच्या काळामध्ये आणि त्याच्या नंतरच्या काळामध्ये या सरकारी हॉस्पिटलचं खासगीकरण करण्याचं धोरण ठरवलं. याचं एक धडधडीत उदाहरण म्हणजे धायरीचं पांडुरंग लायगुडे इस्पितळ. हे इस्पितळ एका खासगी कंपनीकडे सुपूर्त करण्यात आलंय. दुसरीकडे कोरोनाच्या काळात पुणेकर आपला जीव मुठीत धरून बसलेला असतानाच, लोक दगावत असताना भाजपाचे दोन आमदार स्वतःचा मतदारसंघ वाऱ्यावर सोडून पश्चिम बंगालमध्ये प्रचाराला गेले. त्यांना लोकांच्या जीवापेक्षा मोदींचा प्रचार महत्वाचा होता. त्यामुळे सर्वात मोठी कुचंबना केली गेली ती महाराष्ट्राचीच. महाराष्ट्रात असलेलं महाविकास आघाडी सरकार महाराष्ट्रातल्या जनतेला वाचवण्याचा अतोनात प्रयत्न करत असताना पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या सरकारनं महाराष्ट्राचा हजारो कोटी रुपयांचा जीएसटी परतवा अडकवून ठेवला. महाराष्ट्र सरकार रोज मागणी करत होतं, याचना करत होतं. मात्र कोविड सारख्या महामारीत मगरीचे अश्रू ढाळणाऱ्या पंतप्रधानांना दया काही आली नाही बघा. महाराष्ट्राला फक्त विरोधी पक्षाचं सरकार होतं म्हणून केंद्रातील भाजप सरकारनं महाराष्ट्राला वाऱ्यावर सोडून दिलं. आमच्याच रकमेतून जमा झालेल्या रकमेचा आमचाच वाटा संकट काळात आम्हाला द्यायला नकार देण्याचा क्रूरपणा देखील ह्यांनी केला. धन्य धन्य ते नरेंद्र modi आणि धन्य धन्य त्यांच्या नावाने मतं मागणारे इथले नेते. आता पुणेकरांना आणि मराठी माणसाला इथेच ठरवायचंय, ह्यांना हे सगळं विसरून माफ करायचं की हे कलंकित नेतृत्व इथून साफ करायचं. निर्णय शेवटी तुमचाच आहे.